अहेरी तालुका मुख्यालयालगत असलेल्या प्राणहिता नदी पात्रात अहेरी पोलीस प्रशासनातर्फे पूरपरिस्थितीत शोध आणि बचाव कार्याची रंगीत तालीम शुक्रवारी पार पडली. बचाव पथकाद्वारे पूर परिस्थितीत सुरक्षा आणि बचाव तसेच पूर परिस्थितीत उपयोगी पडणारे शोध बचाव साहित्याची तपासणी करून रंगीत तालीम घेण्यात आली. गडचिरोली जिल्ह्यात दरवर्षीच मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. शिवाय जिल्ह्यात बारमाही वाहणाऱ्या नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर येत असतो. पावसाळ्यात पूर परिस्थितीमध्ये जीवित तसेच वित्तीय हानीचे प्रभाव कमी करण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण गडचिरोली तर्फे दरवर्षी सर्वच तालुक्यात पूर्वतयारी करण्यात येते. त्या अनुषंगाने अहेरी पोलीस प्रशासनातर्फे आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत पावसाळ्यात उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तींवर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने मान्सूनपूर्व तयारीची शुक्रवारी अहेरी लगतच्या वांगेपल्ली येथील प्राणहिता नदीपात्रात बचाव कार्याची रंगीत तालीम घेण्यात आली.